वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढवणे ही महाराष्ट्राची आज सर्वात मोठी गरज आहे. प्रत्येक जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचे शासनाचे धोरण आहे. आता राज्यात एकूण 35 शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहेत. या 10 महाविद्यालयांच्या बांधकामाकरिता व इतर आवश्यक साधन सामग्रीसाठी प्रत्येक महाविद्यालयाला 403 कोटी रुपये उपलब्ध करून देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला आहे. वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढवणे ही महाराष्ट्राची आज सर्वात मोठी गरज आहे. वाढती लोकसंख्या, प्रदूषण, वाढलेले आजार यामुळे रुग्णांची संख्या देखील वाढत आहे. त्या तुलनेत डॉक्टर्स कमी प्रमाणात आहे. रुग्णांची वाढती गरज लक्षात घेता भविष्यात महाराष्ट्राला मोठ्या संख्येने डॉक्टरांची आवश्यकता भासणार आहे. निबाब लक्षात घेऊन राज्यात वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढवण्यावर सरकारने लक्ष केंद्रित केले. राज्यात नव्या वैद्यकीय महाविद्यालयांना परवानगी मिळवण्यात राज्य सरकारला यश आला. शासनाच्या पाठपुराव्यामुळे राज्यात नवीन वैद्यकीय महाविद्यालयांना परवानगी मिळाली आहे. मुंबई, नाशिक, गडचिरोली, अमरावती, वाशिम, जालना, बुलढाणा, अंबरनाथ, भंडारा आणि हिंगोली अशा एकूण 10 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांना परवानगी मिळाली आहे. या 8 महाविद्यालयांमध्ये एकूण 800 विद्यार्थ्यांना MBBS करता प्रवेश मिळणार आहे. म्हणजेच दरवर्षी 800 नवीन डॉक्टर्स महाराष्ट्रातून वैद्यकीय सेवेमध्ये सहभागी होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचे शासनाचे धोरण आहे. आता राज्यात एकूण 35 शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहेत. आता वर्षाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून 8850 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. राज्यातील अनेक विद्यार्थी विविध देशांमध्ये वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी जात होते. विशेषतः वैद्यकीय शिक्षणासाठी रशियात जाणाऱ्या तरुणांचे प्रमाण तुलनेने अधिक होते. युक्रेनमध्येही वैद्यकीय शिक्षण घेणारे भारतीय तरुण मोठ्या संख्येने आहेत. तिकडे वैद्यकीय पदवी मिळाल्यानंतर भारतात त्यांना नव्याने सुरुवात करावी लागत होती. विद्यार्थी संख्या वाढल्याने आता विद्यार्थी राज्यातच शिक्षण घेऊ शकणार आहे. या 10 महाविद्यालयांच्या बांधकामाकरिता व इतर आवश्यक साधन सामग्रीसाठी प्रत्येक महाविद्यालयाला 403 कोटी रुपये उपलब्ध करून देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांचे बांधकाम दर्जेदार, गुणवत्तापूर्वक होण्यासाठी केंद्र शासनाच्या सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांमार्फत कामे करण्याचा निर्णय घेण्यात आला. सद्यस्थिती सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामार्फत 10 महाविद्यालयाची बांधकाम निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून लवकरच हे बांधकाम सुरू करण्यात येणार आहे. नव्या वैद्यकीय महाविद्यालयांना परवानगी घेताना मुंबई, अंबरनाथ आणि नाशिक या शहरी भाग निवडण्यात आला आहे. त्या व्यतिरिक्त गडचिरोली, अमरावती, वाशिम, जालना, बुलढाणा, भंडारा आणि हिंगोली या ग्रामीण भागाची निवड करण्यात आली आहे. विदर्भ आणि मराठवाडा या दोन्ही महसुली विभागांना वैद्यकीय महाविद्यालयांसाठी अधिक प्राधान्य देण्यात आले. हे दोन्ही विभाग तुलनेने मागासलेले मानले जातात. येथे चांगल्या वैद्यकीय सुविधांचा अभाव आहे. वैद्यकीय महाविद्यालयांची स्थापना झाल्यानंतर या जिल्ह्यांना आणखी महत्त्व प्राप्त होणार आहे.